पटापट करा, टाइमपास चालले. मला अकरा वाजता बोललं नाही, फुल टाइमपास चाललेले गाईस. आणि नऊला बोलवले बघ, हे नऊला बोलेल तरी होत नाही यांचा. आणि चार टू थ्री गो बघा इथं दोघा, टू थ्री गो.
baby boy नाही का? ते इकडे ना दिल्याने मी तर तुला माहिती आहे दिव्यापासून माझं नाव आहे. मला दिल्याने नको देऊ, असाच राहा, चांगला राहा.
करा कर कर फिरो फिरो.
बाबा या तुम्ही पण चला इथं पुढं.
शुभम शुभम सगळ्या लास्टला आली काली बिली ना, आता बोलतो भरायला आले मी. तर काहीच बघू शकता आपल्या भाईचा बड्डे आज, म्हणून आज ओपनिंग केली मस्तपैकी. आता चाललंय इथं बड्डेची तयारी.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज आहे मला दोन ऑर्डर, बघूया ब्लॉग भेटते का नाही कंटिन्यू करायला, कारण की ना अजून ब्लॉग पेंडिंग आहे. आता घेतलं एल सी आणि गिम्बल घेतला आहे. आज चालू आहे खार्डीला शूटला, welcome ceremony आहे, बघूया. आणि संध्याकाळी आहे, बघू आता एका ब्लॉगमध्ये होत असेल तर ठीक आहे, नाही तर मग दोन ब्लॉग बनवूया. चला आता डायरेक्ट भेटतो खार्डीला. फायनली पोचलोय लोकेशनला. आणि दुरे व्हायचा लगीन बघला असेल तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला, सगळं शपथ डेंजर <laughs> एवढा फुगवशील मग फुटलच तो. इथं स्पायर वगैरे लावायची तयारी चालू आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे welcome सेरेमनीचा. आणि बघा त्याने सुद्धा मस्त असं डेकोरेशन करायला घेतलंय. हे बघा फुलांची रांगोळी. नक्की ऑर्डर द्या ना. इंस्टाग्राम पेजचं नाव सांग. काही ना पळाली <laughs> आज तर लास्ट लास्ट ती सांगत नाही. ब्लॉग काही होणार ना पूर्ण, पण सांगतो. नवीनच चालू केले आहे पण डेकोरेशनचा. पण मग आहेत नवीन आहेत, शिकतात पोरं आणि आपलेच पोरांना सपोर्ट करा. तर गाईच बघू शकता कसं असं डेकोरेशन केलं बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं आपल्याला हे ठेवायचं अजून खाली, हे अजून फुलाच तयार होत आहे बघ. डेंजर डेकोरेशन मस्त झालंय, पहिल्यांदा ट्राय केले बघा सगळं. दाखवतो तुम्हाला बेडरूममध्ये थोडासा पसारा आहे, हे बघा.
हो बेडरूम. थोडा व्हिडिओ हलता जरा समजून घ्या. Welcome baby boy. पटापट करा, टाइमपास चालले. मला अकरा वाजता बोललं नाही, फुल टाइमपास चालवले गाईस.
मग नऊला बोलवले ते.
आणि नऊला बोलवले बघ, हे नऊला बोलेल तरी होत नाही यांचा.
नऊ वाजता
आणि चार चार जण काम करायला.
फुलावी नव्हती कुस्करली.
मग ती तुमचा तुम्ही तुम्ही लेट झाले, तुमच्या मुळे माझा लेट होता.
आमच्या माझ्या नीट कर ना. फोन पण नव्हती.
बघ अजून डेकोरेशन चालू आहे. काय करणार, अजून बलूनच फुगवतोय. जिते जितेस असं कसं व्हायचा केला तर. नको रडू बाळा, मी डेकोरेशनला जाते. लढा लागली. टू थ्री गो. बघा इथं दोघा. Two three go,
baby boy काय?
two three go. दिवस दुसरा आता चालू आहे आम्ही मस्तपैकी शनी मंदिरावर. आणि बघू आता कोण कोण येतं. मी इथं आलो पण ना तर चावी घेतली, आता जस्ट आलो ना. तुला माहिती तू चावी घेऊन आले का मी घेऊन आलो चावी? हा हा, मग मग पप्पाला माहिती, जा विचार पप्पाला. हा मग नाही तर मग मी आलो. जस्ट पोहोचले, चला पटापट जाऊन दर्शन करू. गर्दी तेवढी नाही तर चला जाऊ पटापट. आणि मंदिर बघूयात का समोरच. आणि स्पीकर सुद्धा लावलेले, इथून एंट्री आहे. फायनली मस्त असं दर्शन झालं आहे. थोडीफार गर्दी, हा सकाळचा टाइम आहे तरी वाजले म्हणजे बारा. आता निघतो आपण इथून. चला इथं तुम्हाला भाजी वगैरे सगळं भेटेल, फळं पण आहेत मस्त अशी, बघू शकता. गाईज फायनली पोहोचलो आता घरी. मस्त जातो आता ब्लॉग एडिट करतो गणपती बाप्पाचा, आणि मला ते तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे थोडं पुढं मागं होतं. चला तर गाईज मगाशी एडिटिंग वगैरे करून झाला, आता परत एक ऑर्डर लागली. एक ऑर्डर कॅन्सल झाली आजची, म्हणजे नंतरची होती आपली तांदळाची खाडी गावात, ती कॅन्सल झाली. जाऊ दे, काही कारणास्तव झाली, पण देवाने लगेच दुसरा पर्याय दिला आपल्याला, लगेच दुसरी ऑर्डरही सुद्धा भेटली. आता ती शूट करायला झालं आहे cafe ची, माझ्याच मित्राची आहे. जास्त करून मला नात्यामध्येच ऑर्डर भेटतात, मित्र फ्रेंड सर्कल जे कोणी असेल ना त्यांच्यामध्ये. तर चला जाऊन पटापट दाखवतो तुम्हाला cafe. आणि हसल
तर जवळात जवळ कोण बघत असेल तर नक्की विजिट द्या cafe. बघूया आपण पहिला cafe वगैरे इंटेरियर वगैरे कसं आहे, मग तुम्हाला दाखवतो मी. तर गाईज फायनली पोहोचलो आपण लोकेशनला. आहे बघा एवढं सर्व काही भेटणार आहे उद्यापासून. म्हणजे आता थोडा वेळ झालो तेव्हा तिकडं त्यांनी मस्तपैकी तंदुरी पण घेतलं बघा. पिझ्झा आहे, सँडविच आहे, चिकन बकेट, राईस बाउल आहे, इंडियन फूड आहे, shawarma, waffles, brownie, tandoori, momos, juice and coffee आणि बर्गर, हे सगळं काही भेटेल इथं. आणि मस्त वरती सिटिंग एरिया बनवले, ती पण तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. आता अजून ओपनिंग करायची बाकी, अजून केली ना. तर आता आई रेडी होऊन आलेली आहे ताट वगैरे घेऊन. आणि भाई लोक इथं बसले मस्त पैसे घ्यायला. <laughs> वरती इथं सिटिंग एरिया आहे, इकडे किचन आहे पूर्ण. तर चला तुम्हाला दाखवतो. लवकर यायचं, तुम्ही लेट येता असं कसं व्हायचं मग. चला वरती तुम्हाला दाखवतो सिटिंग एरिया कसं आहे. कपल वगैरे तुम्ही बसू शकता मस्त असं. इकडे इकडे असा पूर्ण आहे सिटिंग एरिया आहे आणि फुल एसी असणार आहे. लवकरात लवकर या, आजपासून चालू झालंय, उद्यापासून तुम्हाला सर्व गोष्टी प्रॉपर भेटणार आहेत.
आणि पैसे नको प्लीज. तू नाही दिलं तर चालेल, मी असंच जातो का तुला नको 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 देऊ. इकडे ना दिल्याने मी तर तुला माहिती आहे दिव्यांपासून माझं नाव आहे. मला दिल्याने नको देऊ, असाच राहा, चांगला राहा.
धंदा चालू नाही झाला तर काहीच इथं उद्घाटन पण झाला ना, इकडे वेफरची तयारी पण झाली खायची.
खायला खाला आई पहिले दे आवून एक पीस नुसता.
उद्घाटन पण नाही केला, लगे तुम्ही खायला सुरुवात केली.
बरोबर आहे खाताना.
खायचं असं नसतं खायचं, चुकीची गोष्ट आहे. पाहुणे थांबतील थोडा वेळ, दहा मिनिटं अजून थांबतील.
फोटो लगे इधर. हा वा वा वा. काय घ्यायचं बोल.
चिकन चिकन हा महत्वाचं आहे, तेच आहे.
तिला असा लागेल असा ओराला.
पाहिजे का तुला? तर काहीच ओपनिंगची तयारी चालू झाली. आता रिबीन बांधायला घेतलंय मस्तपैकी. सर्व पाहुणे मंडळी आलेली आहेत. लाव आता. हे बघ भाईने रिबीन बांधायला घेतलं इथं
लगा इधर बीच में डबल टेप किधर है?
आणि वरती सिटिंग एरिया आहे.
हा?
कर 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 फिरो फिरो.
बाबा या तुम्ही पण चला इथं पुढं.
Non veg veg non veg veg non veg.
शुभम शुभम सगळ्यांना लास्टला आली काली बिली ना, आता बोलतो भरायला आले मी. खाऊन झाल्यानंतर मी येतो. बोलो
बोल ना, जागा नंतर सांग का तुम्ही जागा नाही.
बोला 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 सगळ्यांना.
बस बस, आवड्या आवड्या यांचं काय पहिला बोलतो. संगीता चल संगीता, अरे कोण येत नाही, कोण येत नाही मग.
खालाच ना, अजून दोन खा, पोट भरल.
म्हणजे जेवायचं नाही राहते.
मग जेवायला नको. तर काहीच बघू शकता आपल्या भाईचा बड्डे आहे म्हणून आज ओपनिंग केली मस्तपैकी. आता चाललंय इथं बड्डेची तयारी. ओवाळणी वगैरे करतील ना मग नंतर केक. अजून किती कलर देऊ तुला? हा ना, ते काढतो फोटो. बस का लोटू ना. चला पटापट नंबर लावा, पटापट आरती ओवलून घ्या.
मत द्यायचे असं पण सगळे आते करायला पाचशे मिळतील, पाचशे पाचशे मिळतील.
त्यांना का चालले काहीच माहित. चला ए सांग ना दव. आता कटणार.
आता असं बघ, आता आता स्माईल बघ त्याची. अरे बर्थडे गिफ्ट काहीतरी नवीन द्यायचा होता.
हे आत्यानी भारी वाला शर्ट बघले ना.
काय करशील माझा? हे भरोसा झाला आता. थांब, जोड्याच्या भरोसा.
असं तरी सांगशील काय करणार?
परत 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 परत. नाही नाही, चालू नव्हता झाला म्हणून चालू नव्हता. नक्की किती प्लेट माहित ना सांगत पण आता बोलतो माहित ना, आता तिसरा असेल.
पप्पा यो इथे राहून बोलतो फक्त तीनच खाल्ले. यो
पहिला मी मी वाडी होतो.
तर काही जस्ट पोचले मस्तपैकी cafe ची ओपनिंग वगैरे करून आता चालेल खाली चालेल. आता वाजले तर रात्रीचे किती दाखवतो मला, बारा चाळीस. तर चला खाली जाऊ, थोडा वेळ त्याला खेळवतो. नाही लागत माझं म्हणून या रेडीच झालं बघा. चले लगे उड्या मारायला सुरुवात. थोडा वेळ खेळवतो त्याला. बघू शकता बघू शकता बघा, गेटच्या बाहेर निघायचा प्रयत्न करतो. चले बाहेर रे, चले. हे बघ खोलतो बघ, कडी खोलतो. मी कडी खोलली बघ. हे बाहेर जाऊया आपण. हे हे बाहेर जाऊया आपण. हे हा आता फसवलं तुला. <laughs> कुत्र्याला खेळून आलो. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.